नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्योत्ना पवार या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजेच बेसलाईन टेस्ट प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत पा विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायची असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेंचा देखील सराव करा बाय ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे एकूण साठ गुणांचा पेपर आहे टेन मार्क्स हे ओरल सेक्शनसाठी आहे आणि फिफ्टी मार्क्स हे रायटिंग सेक्शनसाठी आहेत इन्स्ट्रक्शन फॉर द स्टुडंट ओरल सेक्शन क्वेश्चन नंबर वन फाईव्ह मार्क्ससाठी आहे रीड अलाउड द सेंट्रल स्टेटमेंट अँड द रिस्पॉन्सेस इन ए अँड बी विथ प्रॉपर टोन अँड इंटोनेशन क्वेश्चन नंबर टू टू मिनिट ऑफ ओरल वर्क मार्क्स मार्क्ससाठी आहे हाउ डू यू फील वेन आक्स एनी वन फ्रॉम ए बी सी रायटिंग सेक्शन क्वेश्चन नंबर थ्री लँग्वेज स्टडी फोर मार्क्ससाठी आहे त्यातील एक क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे क्लासिफाय द गिवन वर्ड्स इन द टेबल सिटी बुक रिवर लंडन सह्याद्री अमोल त्या ठिकाणी कॉमन नाउन मध्ये आहे रिवर सिटी बुक आणि प्रॉपर नाउन लिहायचे आहे लंडन सह्याद्री अमोल क्वेश्चन थ्री मधील बी क्वेश्चन कंप्लीट द टेबल युझिंग गिवन सेंटेन्सेस टू साठी आहे हा क्वेश्चन फर्स्ट सेंटेन्स आहे द स्काय इज ब्ल्यू सब्जेक्ट आहे द स्काय प्रेडिकेट आहे इज ब्ल्यू सेकंड सेंटेन्स दे गो होम इन द इव्हिनिंग सब्जेक्ट आहे दे प्रेडिकेट आहे गो होम इन द इव्हिनिंग थर्ड सेंटेन्स शी गोस टू स्कूल एव्हरी डे सब्जेक्ट शी प्रेडिकेट गोज टू स्कूल एव्हरी डे क्वेश्चन नंबर फोर एज डायरेक्टेड सिक्स मार्क्ससाठी आहे त्यातील ए क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे राईट द कंपाऊंड वर्ड्स फर्स्ट चेअर आर्म चेअर सेकंड सन सनशाईन क्वेश्चन फोर मधील बी क्वेश्चन ऍड प्रीफिक्स ऑर सफिक्स एनी टू केअर केअरफुल काइंड कायंडनेस सेफ अनसेफ इक्वल अन इक्वल क्वेश्चन फोर्थमधील सी क्वेश्चन मॅज द पेयर्स ऑफ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स टू मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन कॉलम ए आणि कॉलम बी देण्यात आलेला आहे सेंटरमध्ये तुम्हाला ॲन्सर लिहायचे आहे फर्स्ट डोंट त्याचे सी ऑप्शन करेट आहे डू नॉट सेकंड इट्स त्याचे डी ऑप्शन करेट आहे इट इज थर्ड वॉन्ट त्याचे बी ऑप्शन करेट आहे विल नॉट आणि फोर्थ त्याचे ए ऑप्शन करेट आहे आय एम क्वेश्चन नंबर फाईव्ह रीड द पॅसेज अँड डू द क्वेश्चन नंबर मार्क्स साठी आहे त्यातील ए क्वेश्चन राईट वेदर द फॉलोइंग सेंटेन्सेस आर ट्रू ऑर फॉल्स पा पुढे पॅसेज देण्यात आलेला आहे था व्हिडिओ थांबून पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे कारण सर्व प्रश्नांची उत्तरे ही पॅसेजमध्येच आहेत फर्स्ट मामा सेट हिम ऑन हर बॅग हे सेंटेन्स फॉल्स आहे सेकंड वी आर पॅंगोलीन्स ट्रू पाया ठिकाणी पॅसेज देण्यात आलेला आहे पॅसेज मी वाचत नाही त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल क्वेश्चन फाईव्ह मधील बी क्वेश्चन कम्प्लीट द वेब Two marks atya hai. Pangolin's home was nine inches wide, more than a meter long. C question: Find out two adverse from the passage. Two marks atya hai. First, stately. Second, cautiously. D question: Which is your favorite animal and why? Two marks atya hai. Ha question: My favorite animal is dog because they are loyal companions and bring joy to my life. क्वेश्चन नंबर सिक्स रीड द एक्सप्रॅक अँड डू द ॲक्टिव्हिटीज सिक्स मार्क्ससाठी आहे ए क्वश्चन टू मार्क्ससाठी आहे कम्प्लीट द सेंटेन्सेन फर्स्ट चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल सेकंड मॉर्निंग लाईट स्प्रेड्स ओवर द अर्थ काही ठिकाणी तुम्ही पोयम वाचली तर त्या पोयममध्येच प्रश्नांची उत्तरे आहेत क्वेशन सिक्समधील बी क्वेश्चन राईट व्हॉट इच ऑफ डज साठी आहे फर्स्ट द स्काय हेड इन रिस्पेक्ट सेकंड द सन डीप इन द रिव्हर सी क्वेश्चन लिस्ट ऑल द वर्स इन द एक्सपेक्ट डॅट हॅव द सफिक्स फिक्स यस टू मार्क्ससाठी आहे स्प्रेड बेसिंग क्वेश्चन नंबर सेवन रायटिंग स्किल फाईव्ह मार्क्ससाठी आहे स्टोरी रायटिंग करायची आहे कम्प्लीट द स्टोरी विथ द हेल्प ऑफ गिवन पॉइंट अँड राईट द मॉरल ऑफ धीस स्टोरी द अँड अँड द ग्रास ओपर त्या ठिकाणी आपल्याला पॉइंट दिलेले आहे लिव्ह टुगेदर कलेक्ट अँड स्टोअर डिडंट केअर केम आणि स्टोरी रायटिंग करायची आहे दंड अँड द ग्रॉस होपर अ लिटल अँड लिव्ह विथ अदर एंड दे लिव्ह टुगेदर कलेक्ट अँड स्टोअर फूड फॉर द रेनी सीजन A grasshopper didn't care about the future. He only sang and danced all day. When the rainy season came, the ant stayed in her house and enjoyed the food. The grasshopper came to the ant and asked for food. The ant gave him a little food and said, Next time work hard and save for the future. Moral Always work hard and plan for the future. क्वेश्चन नंबर एट डायलॉग राइटिंग फाइव मार्क्स है मोहन लिव्स इन पुणे ही इनवाइट्स हिज कजन रोहन रोहन लिव्स इन महाबलेश्वर सो दे डिस्कस रोहन ट्रैवल प्लैन राइट डेयर कन्वर्सेशन अबाउट पुणे दर्शन क्वेश्चन नंबर नाइन एप्लिकेशन फॉर लाइब्रेरी मेम्बरशिप सिक्स मार्क्स है या ठिकाणी लायब्ररी मेंबरशिपसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचे आहे फर्स्ट आहे नेम ऑफ द लायब्ररी त्या ठिकाणी लायब्ररीचे नेम लिहायचे आहे सेकंड डेट डेट टाकायचे आहे नंतर पर्सनल डिटेल्स भरायचे आहे फुल नेम तुमचे स्वतःचे नाव लिहायचे आहे क्लास अँड सेक्शन तुमचे स्टँडर्ड आणि डिव्हिजन लिहायचे आहे रोल नंबर लिहायचा आहे डेट ऑफ बर्थ तुमची जन्मदिनांक लिहायचे आहे ॲड्रेस लिहायचा आहे कॉन्टॅक्ट नंबर मोबाईल नंबर लिहायचा आहे पेरेंट्स और गार्डियन नेम्स का त्या ठिकाणी तुमच्या पेरेंट्स आई किंवा वडिलांचं नाव लिहायचं आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लिहायचा आहे आणि डिक्लेरेशन आय आणि पुढे तुमचं नाव लिहायचं आहे आणि स्टुडंट सिग्नेचर त्या ठिकाणी तुम्ही सही करायची आहे क्वेश्चन नंबर टेन हाऊ वुड यू डिझाईन अ कलरफुल अँड फन पॉम्पलेट फॉर केक शॉप दॅट अपील्स कस्टमर्स इन्क्लुडिंग नेम ऑफ केक शॉप टेस्टी केक डिस्क्रिप्शन ॲड्रेस ब्राईट पिक्चर अँड स्पेशल ऑफर इट्स सिक्स मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन पण त्या ठिकाणी आपण केक केकशॉपचे डिझाईन्सवाले पॉम्प्लेट तयार केलेले आहे कार्तिकी केक शॉप ॲड्रेस ॲड्रेस तुम्ही टाकायचा आहे मी या ठिकाणी एक्स वाय झेड लिहिलेले आहे स्पेशल ऑफर बाय वन गेट वन फ्री आणि कॉन्टॅक्ट अज टुडे क्वेश्चन नंबर इलेवन ट्रान्सलेट द फॉलोइंग सेंटेन्सेस इन टू युअर इन्स्ट्रक्शन ऑफ मिडियम फोर मार्क्ससाठी आहे फर्स्ट व्हॉट इज युअर ड्रीम तुमचे स्वप्न काय आहे सेकंड नो पेन नो गेन कष्ट नाही फायदा नाही थर्ड सचिन तेंडुलकर इज अ क्रिकेटर सचिन तेंडुलकर हा एक क्रिकेटपटू आहे आणि फोर्थ सेंटेन्स आहे द सन रायजेस इन द ईस्ट सूर्य पूर्वीला उगवतो पहा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी युट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल